मेंदूत काय कांदे बटाटे भरून ठेवलेत काय असं आपण म्हणतो, पण मेंदूत प्लॅस्टिक भरून ठेवलंय हे माहिती आहे का तुम्हाला? आजच्या <clears throat> Maharashtra टाइम्समध्ये एक लेख आलाय, मेंदूत प्लॅस्टिक. नेचर मेडिसिन नावाचा एक शोध निबंध प्रसिद्ध झाला आहे आणि त्यात एक संशोधन प्रसिद्ध झालं आहे मित्रांनो, चिंता करण्यासारखं. मेंदूत प्लॅस्टिक भरून ठेवलंय. हो हो, मेंदूत प्लॅस्टिक. आपण जे रोजचं खातो पितो त्या सगळ्या प्लॅस्टिकच्या पॅकेजिंगमधून आपल्या शरीरामध्ये नॅनो प्लॅस्टिकचे कण जमा होतात. त्यावरचं संशोधन चिंता व्यक्त करायला लावण्यासारखं आहे मित्रांनो. त्यामध्ये असं म्हटलंय की स्मृतिभ्रंश, डिमेन्शिया झालेल्या मृत व्यक्तींचा शास्त्रज्ञांनी प्रयोगशाळेत अभ्यास केला आणि त्याच्यात असं दिसून आलं की शरीरातल्या इतर भागापेक्षा मेंदूमध्ये 30 पटीने जास्त प्लॅस्टिकचे नॅनोकण जमा होतात. म्हणजे मेंदूचं जे जाळं आहे त्यामध्ये सगळे कण सापडले. तुम्ही म्हणाल कसं काय, तर आजचा महाराष्ट्र टाइम्स वाचा, त्यात डिटेलमध्ये दिलेला आहे. आणि वाचायचा नसेल तर मी सांगतो की आपण रोज पाण्याच्या बाटल्यांमधून जे पाणी पितो त्याच्यामध्ये 30 पट अधिक नॅनो प्लॅस्टिकचे कण आपल्या शरीरात जातात नळाच्या पाण्यापेक्षा. एवढंच कारण नाही आहे, तर आपण जे मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये जेवण शिजवतो प्लॅस्टिकच्या भांड्यांमधून, त्याच्यातूनही घातक प्लॅस्टिक आपल्या शरीरात जात असतं, नॅनोकण. आणि बाकी तर आहेच, कोल्ड्रिंकच्या बाटल्या, दुधाच्या पॅकेजेस किंवा इतर द्रव पदार्थाचे, फ्रूट ज्यूसचे वगैरे आपण पदार्थ घेतो, ते सगळे प्लॅस्टिकच्याच बॉटलमध्ये असतात, प्लॅस्टिकच्याच पॅकेटमध्ये आपण फूड पण घेतो. या सगळ्या बारीक सारीक प्लॅस्टिकच्या पॅकेट्समधून, पॅकेजिंगमधून, बॉटल्समधून दररोज अनेक नॅनो कण प्लॅस्टिकच्या आपल्या शरीरात जात असतात.
आणि हृदय म्हणा, जठर म्हणा, लिव्हर म्हणा, मूत्रपिंड म्हणा, शरीरातल्या प्रत्येक भागात जाऊन ते साठतात, त्यांचं विघटन होत नाही. आणि ह्या सगळ्या शरीरात साठण्याच्या प्रक्रियेमध्ये 30% अधिक कण हे मेंदूमध्ये जमा होतात. आहे ना चिंतेचा विषय? म्हणजे पूर्वी लोक म्हणायचे डोक्यात काय कांदे बटाटे भरलेत काय, तर नाही, आता डोक्यामध्ये प्लॅस्टिक भरलेलं आहे. मला तर गंमत वाटते की काही वर्षांनी प्लॅस्टिकचाच माणूस बनेल की काय, असं एवढं धोकादायक पातळीने प्लॅस्टिकचे नॅनोकण आपल्या शरीरात जमा होत आहेत. काय करू शकतो आपण? प्लॅस्टिकच्या बॉटलमधून पाणी पिणं बंद करू शकतो, मेटलच्या बॉटल्या वापरू शकतो, मेटलची भांडी वापरू शकतो मायक्रोवेव्हमध्ये. आणि इतर जे द्रवपदार्थ प्लॅस्टिकच्या पॅकेट्समध्ये साठवले जातात ते मेटलमध्ये किंवा काचेच्या पॅकेजिंगमध्ये साठवले जावेत असा आग्रह सरकारकडे आपण फार फार तर धरू शकतो. तुर्तास तातडीने आपण एकच करू शकतो की प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये पिण्याचं पाणी आपण बंद करू शकतो, जिथे शक्य आहे तिथे. अगदीच नाविलाज असेल तिथे ठीक आहे, पण घरामध्ये पण आपण प्लॅस्टिकच्या बॉटलमध्येच पाणी भरून ठेवतो आणि पितो, ॲटलिस्ट ते तरी बंद करू शकतो. मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये फॅशन निघाली आता जेवण गरम करून जेवायची, त्यात प्लॅस्टिकची भांडी वापरली जातात. त्याऐवजी आपण दुसरी मेटलची भांडी वापरू शकतो, ते बंद करू शकतो. म्हणजे रोजच्या जीवनामध्ये जे जे शक्य आहे ते आपण करून बघायला हरकत नाही आणि आपला प्लॅस्टिकचा माणूस बनण्यापासून आपल्याला वाचवायला हरकत नाही. तुर्तास इतकंच. Bye bye.